नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघत रहा कनक खुशी न्यूज चॅनल. अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या वतीने दुचाकी मागच्या व्यक्तीला हेल्मेट सक्तीचा निषेध. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनल वरती.
भाग्यश्री वाचनालय वानाडोंगरी येथे अखिल भा- भारतीय ग्राहक पंचायत हिंगणा तालुका पदाधिकाऱ्यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये आता जो निर्णय नागपूर पोलिसाकडून जो निर्णय घेण्यात आलेला आहे, दुचाकीवर मागे बसलेल्यांना हेल्मेट अनिवार्य करण्यात आलेला आहे. तेव्हा या घटनेचा जे राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक अरविंद साळवे यांनी गाडीवर दुसऱ्या व्यक्तीला बसणाऱ्यांना सुद्धा हेल्मेटची सक्ती केलेली आहे, हा निर्णय त्यांनी तात्काळ रद्द करावा अशी हिंगणा तालुका ग्राहक पंचायतच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. आणि याच प्रकारचे निवेदन हिंगणा तहसीलदारांना सुद्धा देण्यात येणार आहे. तेव्हा दुचाकीवर मागे बसणाऱ्या व्यक्तींना हेल्मेट सक्ती करू नये अशी हिंगणा तालुका ग्राहक पंचायतची मागणी आहे. आणि या घटनेचा आम्ही हिंगणा तालुका ग्राहक पंचायतच्या वतीने निषेध करतो. तेव्हा सर्वांनी एकदा नारे द्यायचे आहे, दुसऱ्या हेल्मेटची सक्ती रद्द करा, रद्द करा, दुसऱ्या हेल्मेटची सक्ती या हेल्मेट सक्तीच्या निर्णयाचा ग्राहक पंचायतच्या वतीने आम्ही निषेध असो, निषेध असो, निषेध असो. तेव्हा अशा प्रकारचे निवेदन देण्यात येणार आहे. तेव्हा संबंधित सर्व पोलीस डिपार्टमेंटने सुद्धा याची दखल घ्यावी आणि हा जो घेतलेला निर्णय आहे हा तात्काळ रद्द करावा. धन्यवाद.
अखिल भारतीय ग्राहक पंचायत हिंगणाच्या वतीने दुचाकी मागच्या व्यक्तीला हेल्मेट सक्ती करण्यात आलेली. वाहतूक पोलीस आयुक्त अर्चित चांडक यांनी हा गुरुवारपासून आदेश लागू होणार असे सांगितले आहे. याचा निषेध करण्यात आलेला आहे. यावेळी विदर्भ प्रांत प्रसिद्ध प्रमुख माननीय विनायकरावजी इंगडे, जिल्हा उपाध्यक्ष बबुभाई शेख, तालुका अध्यक्ष गोविंदराव बोधे, विधी मार्गदर्शक व महिला प्रमुख ॲडव्होकेट अर्चना सोनारे, सचिव पांडुरंग काळे, निलिमा गोबाडे, प्रज्ञा रामटेके, प्रशांत डवरे, बाबूलाल तामगाडे, शैलेश किनेकर, वसंतराव राडे, शालिनी मनोहर व डॉ डॉक्टर अतुल लामसंगे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.